नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. बघा बागेत आज कसं छान अबोली रंगाचं हे गुलाब आणि अगदी छान अशा मस्त गुलाबी रंगाची दोन जास्वंदाची फुलं, निळी निळी गोकर्णाची फुलं. विशेष म्हणजे खरं तर हंगाम नसूनही मोगऱ्याला बघा किती सुंदर कळ्या आल्या, टपोऱ्या टपोऱ्या कळ्या आणि एक फुल उमललंय सुद्धा. इकडे सुद्धा आहे बघा, जे चांगलं खत पाणी असेल आणि पावसामुळं खरं तर ही झाडं पुन्हा एकदा अशी छान तजेलदार झाली आहेत. ही कुंदाची फुलं आणि इकडे हे बघा हा जरबेरा उमलला इथे, आता तो खूप आतमध्ये आहे. हे बघा असं छान जरबेरा उमलला आहे. आणि पुन्हा एकदा आपलं हे गुच्छाचं जास्वंद आता आज पूर्ण उमललं आहे आणि त्याची ही इतकी छान टपोरी टपोरी कळी, आज उमललेलं हे पिवळं जास्वंद, असं हे सगळी फुलं नेहमीच आनंद आनंद आणि आनंदच देत राहतात. आपणही देऊ आनंद, घेऊ आनंद.